बातमी राजकीय वर्तुळातून आहे. महाविकास आघाडी आणि मनसे पक्षाच्या Satyacha Morcha निघालेला होता आणि त्या संदर्भात आयोजकांवर आणि समन्वयक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आझाद मैदान पोलीस स्थानकात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोर्चाला परवानगी नसतानाही हा मोर्चा काढण्यात आला. परवानगी शिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात जमा जमवल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान यावर Sandeep Deshpande यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, पाहूयात.
मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला. काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक चार पाच लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, त्या मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही, खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय, त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा.